नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. मराठी साहित्यातील एक अढळ तारा, त्याचप्रमाणे मराठी कलाविश्वातील आधुनिक वाल्मिकी असे म्हणून ज्यांना आपण ओळखतो ते आपल्या सर्वांचे लाडके गदिमा म्हणजेच गदी माडगुळकर यांच्या सिद्धहस्त लेखणीतून साकारलेली एक अभिनव कलाकृती बांधावरच्या बाभळी हा कथासंग्रह आज आता आपण वाचत आहोत. आपल्या या चॅनलवर वेगवेगळ्या लेखकांच्या कथा कादंबऱ्यांची, त्यांच्या साहित्याची आपणाला ओळख होत असते. त्यामुळे आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. मित्रमैत्रिणींनो, आजची कथा आहे सजा. तर चला मग कथा वाचनाला सुरुवात करूयात. दिवस कासराभर असतानाच आज देवतळ्यातली गर्दी मोडली. आपसुकच बनलेल्या खोलगटीतील गाळ मातीवर 5-25 पोरे खेळली न खेळली तोच नामचंदाची झोंबी जाहीर झाली. ती कुस्तीही बघता बघता आटोपली. एकाची पाठ लागली, एक जिंकला. कुस्त्यांची दंगल आटोपली. पंचांचा फेटा औंधा गावाच्याच पैलवानाने जिंकला. गाव खुशीत आला. तरण्या टाट्या पोरांनी जिंकलेल्या पैलवानाला खांद्यावरून मिरवीतच देवळापुढे आणला. त्या मिरवणुकीच्या मागोमाग सारी जत्रा देवळाच्या पटांगणात आली. सटी दिवशीचा महत्वाचा कार्यक्रम आता होणार होता. निळ्या मांग कपाळावर भंडारा ल्याला होता. लालसर रंगाच्या धोत्राने त्याने स्वतःची कंबर कसली होती. बिथरलेल्या डोळ्यांनी तो जत्रेकडे बघत होता. त्याच्या अंगात देवाचा संचार होऊ लागला होता. तो आतल्या आत घुमत राहिला. वरलांनी मोठमोठ्याने डफली बडवण्याची घाई केली. वाघ्या मुराळांची जोडपी निरनिराळ्या बंधाच्या कोंडाळ्या धायट्यावर आली. भादव्यातल्या कुत्र्यागत कमरा हलवीत वाघे चमत्कारी चित्कार काढू लागले. मुराळ्यांची पावले भुईवर ठरेनाशी झाली. सारेच नाचणारे घामाने न्हाले. यात्रेच्या गोंगाटात एकच शब्द वर डोके काढून नाचू लागला, मल्हारी मल्हारी. निळ्याचे झाड वादळाने झिंगले. पायाच्या अंगठ्यापासून माथ्यावरच्या शेंडीपर्यंत त्याच्या शरीरात हालचाल भरली. तो गावकीचा वाघ्या जोराने ओरडला, येळकोट येळकोट घे.
साऱ्या नजरा कुणाला तरी शोधू लागल्या. गावचा पाटील कुठं दिसत नव्हता. त्याने तरवडाची फुले वाहून पूजा केल्याशिवाय देवाचा लंगर तुटणार कसा? एक चौगुला धावला. पाटील घराण्यातील पोरे आज सकाळपासूनच यात्रेपासून वाईली झाली होती. दूर दीपमाळेच्या कट्ट्यावर त्यांची काही खलबते चालली होती. कुस्त्यांचा खेळ, वाघ्या मुरळ्यांचे नाच, तंबूतला सिनेमा आणि कनाते आडच्या गोऱ्यापान लावण्या या सर्वांना वाढून जाईल असा काही विषय त्यांना गवसला होता. त्यांच्यापैकी एक जण नुकताच गावाकडे गेला होता. त्याने पाहिजे ती खबर आणून पावती केली तर भलताच मजा येणार होती. पाटील मंडळी त्या घोळात गुंतली होती. कायद्यानं वतने नाहीशी केली तरी गावकीचे म्होरकेपण अजून पाटलांच्याच हाती रेंगाळत होते. तुळशीराम पाटील, ओ तुळशीराम पाटील! हुडक्या घेत घेत दीपमाळे नजीकच्या असलेल्या चौघुल्याने हरळी दिली. तुळशीराम बैठकीतून उठला. काय र? जवळ पोचलेल्या चौगुल्याला त्याने विचारलं. चला की राव, निळ्या अक्षी बेभान झालाय. चल म्हणत तुळशीराम निघाला. पण जाता जाता त्याने कुणाला तरी सांगितले, विठ्ठल आला की मला सांगा बरं का, मी आलोच लंगराला फुलं घालून. तुळशीराम पाटलाने परंपरा पाळली. दगडी शिळेला बांधलेल्या भल्या मोठ्या पोलादी साखळदंडाला त्याने हळदी कुंकू वाहिले, फुले वाहिली. सारी जत्रा गरजली. येळकोट येळकोट घे खंडेराया. निळू वाघ्यानं त्या लंगराला हात घातला. तो साखळदंड वाघ्याच्या हिसकाने तुटला तर गावावर खंडोबाची कृपा आहे असे म्हणायचे. नाही तुटला तर देवाला कौल लावायचा. त्याची भाकणूक करीत रात्र जागवायची. हा कैक पिढ्यांचा रिवाज होता. पुन्हा एकदा येळकोट येळकोटची गर्जना उठली. लवारांनी वाद्यांचा कल्लोळ केला. निळ्याने त्या अजस्र साखळदंडाला पहिला हिसका मारला. साखळदंडाच्या कड्यांचा केवळ आवाज झाला. झिंगलेला मांग पहिल्या सलामीतच शुद्धीवर आला. जत्रा पुन्हा जोराने गरजली. येळकोट येळकोट घे. निळ्या दुसरा हिसका मारणार इतक्यात तुळशीरामाला कुणीतरी चिडी बसले. त्याने मागे वळून पाहिले. डिवचणारा विठ्ठलच गावातली खबर घेऊन पोचला होता. त्याने मान डोलावली तसा तुळशीराम झटकाने तेथून निघाला. गर्दीतून वाट काढीत मोकळ्यावर आला. सारी पाटील मंडळी जत्रेतून बाहेर पडली. कसल्या तरी संशयास्पद आनंदाने ती सर्वजण घोळामेळाने गावाकडे गेली. तिकडे निळ्या हिसके मारीतच होता. यात्रा आळवठोळकीतच होती. येळकोट येळकोट घे खंडेराया.
देवापुढचा जल्लोष आणि यात्रेचं औत्सुक्य तिथेच ठेवून तुळशीराम पाटील आणि मंडळी गावात पोहोचायला 5-10 मिनिटे पुरली. बरोबरच्या मंडळींना तुळशीराम म्हणाला, तुम्ही बसा पारावर, मी स्वतः एक डाव बघून येतो. आता मंडळी गावात आली होती. म्या पाहिलंय ह्या डोळ्यांनी, खबर आणलेला विठ्ठल म्हणाला. सारीच जाऊया की त्याच्या घरावर, एक हुमन दांडगा पाटील बोलला. नको, गावानं कशाला त्याच्या दारी जाया हवं, तो येईल की गुडघ्यावर चालत. बसा, मी आलो. तुळशीराम झटक्याने मावळतीच्या अंगाला वळला. दिवसाचं चक्कर आता त्याच्या तोंडासमोर आलं होतं. खबऱ्या विठ्ठल उगीचच पाटलाच्या पाठोपाठ चालू लागला. न जाणो एकलकोंड्या पाटलाला दगाफटका झाला तर, असा विचार त्याने केला. मुसलमानाच्या आळीत चिटपाखरू नव्हते. सारी माणसे खंडोबाच्या देवळाकडे गेली होती. म्हातारी खाला बाबूलालला सोप्यात डोळे मिटून बसली होती. तिचे मरतुकडं कुत्रं वेटोळे करून अंगणात पडले होते. तुळशीरामाच्या चाहुलीने त्याने फक्त मान वर केली. ते हललं नाही की भुंकलेही नाही. तुळशीराम पुढे आला आणि शिराज आबाच्या घरापुढे सावधगिरीने थांबला. विठ्ठल मागेच होता. त्याचे तसे येणे तुळशीरामला फारसे आवडलं नाही. एका विठ्ठल हलक्या आवाजात म्हणला. शिराज आबाच्या कौलारू घरातून कुणाचे तरी संवाद स्पष्टपणे ऐकू येत होते. लाडात आलेला पुरुषी आवाज मुद्दाम उर्दू बोलीत बोलत होता. बायकी आवाजाला लवंगी मिरच्यांची ठेच्यांचा ठसका होता. गाव वालों को पता चला तो? काय होतंय? मी काय लागते रे गावाचं? तुझ्याशिवाय कोण हाय मला? मेरी जोरू मातीत बशीव तिला. मी नाही माझ्या घरावर इस्तू ठेवला, तू बी ठेव. यहाँ रहना मुश्किल होगा. चल मुंबईला, चल धुळ्याला, चल मोर्चापूरला. तुझ्या मागची कुत्री मी. कुठं भागानगरला नेणार असेल तिकडे येईन. माना लेकिन. आता लेकिन बेगीन नका करू. माझी धी तुझ्या वाट्याला आली मी सांगे. माझा बादशाह र तू. तुळशीराम पाटलानं सारे अंग भडकले. ती प्रेमी कबुतरे त्याला सायास संगीत सापडली होती. अगदी हलक्या आवाजानं त्यानं हाक मारली, विठ्ठल जी. हो आत. आणि आणि सांग त्याला, पारावर गाव जमलाय, तुला बोलवलंय. येईल? त्याचा बा येईल. ती बाय? तिला पण आण पदर धरून. पाटील जा की, मी हाय.
विठ्ठल दारातून आत गेला. ती दोघे एकमेकांच्या कवेतच होती. विठ्ठल खाकरला. रहिम्या मुसलमान गांगरून उभा राहिला. ढोराची चांगुला निर्लज्जपणे बाजूला झाली. तिला पदराचे भान नव्हते की चोरटेपणाची जाण नव्हती. रहिम्याशी बोलायचे सोडून तरणा विठ्ठल तिच्याकडेच बघत राहिला. चांगुना ठेंगणी ठुसकीच, पण रानजाईच्या झुडपासारखी मातलेली होती. सर्वांगांनी फुलारली होती. तिच्या नखऱ्याचा धुंद वासाने विठ्ठल देखील चक्रावल्यासारखा झाला. विठ्ठलकडे बघत तिने पडला पदर हाती धरला आणि डावी भुवई उंच चढवली. विठ्ठल हैराण झाला. तितक्यातल्या तितक्यात त्याला रहिम्याचा हेवा वाटू लागला. तुळशीराम पाटील बाहेर उभा होता हे त्याच्या ध्यानात होते, म्हणूनच तो स्वतःला सावरू शकला. ते लुसलुसीत खाजे त्याच्या डोळ्यांना भुरळ घालण्याइतके नवलाचे खरे होते. तिचे गोरेपान गाल, डाव्या गालातील संतापाचा आविर्भाव सारेच खाऊन टाकण्याइतके मिठास होते. विठ्ठल मोकळा नव्हता. त्याने रहिमाला म्हटले, रहीम जी चल. कुठं? पारावर. का? गाव जमलाय. असाच्या असा चल. पंचायत? नव्ह, गावकी. विठ्ठलने गावकी शब्दाखाली खरमरीत रेघ मारली. आणखी प्रश्न विचारण्याची हिंमत रहीमला झाली नाही. तो गावचा ऋणायत होता. उभ्या गावात मुसलमानांची दोनच घरं होती. गावकऱ्यांच्या आधारावर ती उभी होती. रहीमची तिन्ही भावंडे कधीच मुंबईला जाऊन स्थायिक झाली होती. आईबाप तिथल्याच मातीत मिसळले होते. गावचे मराठे सागोती खात होते. बकऱ्यावर सुरी चालवण्याच्या कामासाठीच त्यांनी रहीमला सांभाळला होता. त्याची शेती गावचे शेतकरीच पिकवीत होते. गावच्या विरुद्ध जाणे त्याला ताकदीबाहेरचे होते. परगावी जाऊन त्याचे निभण्यासारखे नव्हते. त्याला 5 पोरे होती. वयाने 40शी गाठली होती. ऐन वयात कसल्या तरी अपघाताने त्याच्या दोन्ही कानांना ठार बहिरेपणा आला होता. गावचे कुंपण ओलांडणे त्या काळ्या मेंढराला परवडण्यासारखे नव्हते. त्याने मुकाट्याने खमीज चढवला. मघा तो चांगुणेशी चावटपणा करीत होता. विठ्ठल समोर तिचा निरोप घेण्याइतकी उजागिरीही त्याला उरली नाही. चांगुणा हात कमरेवर ठेवून विठ्ठलाच्या येण्यावर डोळ्यांनी थुंकत होती. रहीम जायला निघाला तशी तीच होऊन म्हणाली, मी जाते वाडीकडं, उद्या भेटेन. चांगे. विठ्ठल उगीच छाती फुगून ताटला. पडक्या उभारीने बोलला, तुला पण आलं पाहिजे. कुठं? पारावर. मी नाही यायची. वाडीला जाऊन कात्री आणायची आहेत. बा माळशिरसला गेलाय. चल म्हणतो तर. विठ्ठल गुरकावला. शाप येणार नाही मी, असे सांगून तिने कोपऱ्यातली डालपाटी उचलली आणि विठ्ठलला चक्क ओलांडून भोरडी भिरभिरीत जावी तशी भराट्यानं ती निघून गेली. बाहेरच्या लिंबाऱ्यापाशी थांबलेल्या तुळशीराम पाटलानं डोळे थोटाड केले, पण त्याच्या दृष्टीला तिचा पाठमोरा फणकाराच तेवढा जाणवला. गव्हाची राने हुंदडीत एखादी वाऱ्यावरची अवखळ नहर निघून गेली तशी ती बेछूट निघून गेली. तिच्या चौचाल पदराने हवेवर चपकारा मारल्या. चोळीखालच्या गोरट्या पाठीने तुळशीरामच्या कोंबड्याला पाठीखाली डालून टाकले. ती गेली, दिसेनाशी झाली. दिवसाचा देव धारेवर पोचला. पारावरच्या जुनाट लिंबाने आपले शेंडे लाल रंगात रंगवून घेतले. लिंबातळी जमलेल्या पाटील मंडळींच्या डोक्यात संतापाची आग कोंदटली. तुळशीराम आणि विठ्ठल आले आणि वर चढून जागेवर जाऊन बसले. अपराधी रहीम मान खाली घालून समोर उभा राहिला. एक धुमसती शांतता उगीचच साऱ्या पाराला प्रदक्षिणा घालू लागली. 1 2 3 4 5 6 7 8. त्या शांततेला तुळशीरामने झटकले. दूर बसलेल्या विठ्ठलला त्याने विचारले, रामूशी नाही का रे कुणी? खंडोबाच्या जत्रेत हायत सारे. एवढ्यात उगवतीकडचा गलका कानावर आला. जत्रा परतली. त्या गलक्याकडे ध्यान देत कुणी म्हणाला, जत्रा फिरली. होय वाटतंय, विठ्ठल बोलला. सारीच जण जत्रेच्या दिशेने पाहू लागली. सांजेच्या प्रकाशात 4-2 गडी पाराकडेच वळताना दिसले. त्यांच्या मागेही कलकला घोळका येतो असे दिसले. एक म्हातारसा शेतकरी मागं पुढे बघत अगदी पाराच्या पायऱ्याशी आला. पाटलाने विचारले, का हो नाना, लंगर तुटला का नाही देवाचा? नानांनी काही उत्तर दिले नाही. चारी पाची पायऱ्या चढून तोही पारावर आला. नीट माणसात येऊन बसला. तोवर सारे कान त्याच्याकडेच लागले होते. तो बेताने बोलला, लंगर तुटला नाही. जत्रा बरी फिरली? कुणीतरी विचारले. मांग मरता मरता वाचलं. म्हणजे? दोघा तिघांनी एकदम विचारलं. निराळ्या रक्ताची वांती झाली साखळी तोडता तोडता. यंदा लंगर तुटलाच नाही याची सर्वांना खाटली पडली. पटलेला तुळशीराम मग मोठ्यांदा बोलू लागला. म्हणाला, गावात अशी दडपी पाप चालल्यात, कसा तुटत लंगर?
कसलं पाप? एकाने जाणते कुतूहल विषयावर आणले. हे मुसलमान पकडून आणले ना गावामोहर, तुळशीराम रहीमकडे बोट दाखवीत म्हणाला. रहीमने मान खाली घातली. अंधारल्यासारखे झाले तेव्हा सारेजण डोळे थोरले करून अपराधी रहीमकडे पाहू लागले. तो दणकट पुरुष झुकून उभा होता. जत्रेच्या झुंडी पाराच्या रोखाने आल्या. मुले बाळे, बाया बापडे, गावकरी, पाहुणे सारी होळीच्या टेकावर पाराच्या अवतीभोवती जमा झाली. काही ऐकण्यासारखे बघण्यासारखे असल्याच्या जाणीवेने सारे दाटीवाटीने बसले. यात्रेतून परतणारी गॅस बत्त्यांची एक ओळ तेवढ्यात तुळशीरामने थांबवली. गड्यांनी माथ्यावरच्या बत्त्या खाली ठेवल्या. अंधारात भरलेल्या न्यायसभेला अनासये दीपदान झाले. एखाद्या सभेसाठी जमावी इतकी गर्दी गाव माथ्यावर जमली. नाईक हाय का कुणी? तुळशीरामने पाटीलकीच्या अधिकाराने नव्याने हरळी दिली. जी. दामू रामोशाने पाटलाच्या हाकेला ओ दिली. तो अजिजीने पळत आला. असाच जा वाडीकडं आणि ढोराच्या चांगीला घेऊन ये अशील तशी. जी. त्या अंधारल्या वेळी तो हुकुमाचा चाकर वाडी रस्त्याकडे वळला. न्यायाचे काम सुरू झाले. जमलेल्या गर्दीत रहीमची पोरे आली होती. त्याची बीबीही आली होती. पुढे येण्याचे धारिष्ट तिला होणे शक्यच नव्हते. रहीम अंग चोरून उभा होता. पारावरच्या बत्तीचा उजेड तो टाळीत होता. त्याच्या अंगावरचे सारे कपडे घामाने ओलेचिंब झाले होते. एखाद्या पंचऋषी पुतळ्यासारखा दिसणारा तो रेखीव माणूस फार हतबल झाला होता. त्याची उंची ठेंगणी ठरली होती. त्याचे भरीव हातपाय लुळे पडल्यागत झाले होते. त्याचे सरळ सुबक नाक आज नगरीपुढे खाली झाले होते. नकटे ठरू पाहत होते. रहीम, तुळशीराम बोलला. साऱ्या समाजाला ऐकू जाईल इतक्या मोठ्याने बोलला. जी मालक, रहीमने कापरे उत्तर दिले. विचारणाऱ्याची ताकद त्याला माहीत होती. ढोरांची चांगी तुझ्या ओळखीची आहे? जी. तुझ्याकडं तिचं जाणं येणं होतं? जी. तिचा नवरा उलथलाय. जी. ती बाच्या घरी राहते. जी. तू गावकरी आहेस? जी. गावची आगळीक तू करू नकस. जी. केलीस का नाही? केली. काय केलंस? रहीम गप्प झाला.
केलंस ते सांगताना का बाचकतोस? तिरीमिरी येऊन तुळशीराम पारावर उभा राहिला. गाव तुझ्या खुतब्यासाठी वळ देतं, पिराची कंदुरी करतं, डोला सजवतं, आलावा नाचतं. गावानं तुला दूर ढकललं नाही, तू गाव नाचलास, नाचलास का नाही? रहीमला बोलवेना. तो पटकन खाली बसला. तुळशीराम पाटलाने पारावरून खाली उडी घेतली. रामोशांना हाका घातल्या. लढाईतला मर्द नाचावा तसा तो नाचू लागला. सखा सुभाना राम नाईक, धरा त्याला आणा पारावर. कासारा आणा आणि बामणवाड्यातला आणि बांधा त्याला लिंबासंग. पारावरची माणसं पटापट उतरली. गावच्या रामोशांनी रहीमला उठवला. जवळजवळ उचलूनच पारावर नेला. उभा राहता करून त्याला खरोखर दोरांनी लिंबाच्या बुंध्याला बांधला. हात मोकळे केले. देह जखडला. रहीमबद्दलची दयामाया कुणाच्याच काळजात उमटली नाही. सारी कुजबुजून त्याला लाखोली वाहू लागली. त्याचे हुकाचू केले नाही. हेला सजा काय करावी? तुळशीराम ओरडला. न्यायाधीशाला नाही कोण सुचवणार? पाटलाचा शब्द गावलेखी कायद्याचा होता. पाटलासारखे उदाहरण साऱ्यांना नव्हते. हाना पायतानांनी. एकाएकी झुंडीच्या झुंडी पाराकडे धावल्या. मग परिस्थितीची कुण्या कुण्यातच काबूत राहिला नाही. पोराठोरांसुद्धा साऱ्यांनी जाऊन त्या पापी माणसाच्या थोबाडात जोडे मारले. रहीमचे अंग रक्तबंबाळ झाले. ओठातून कोपऱ्यातून रक्त निथळू लागले. कोणी म्हटलं तर कोणी देखील त्याला वाचवायचा उपाय काढला नाही. त्याचा अपराध तसा होता. त्याच्या करणीनेच गावच्या दैवतांना लंगर आज तुटून राहिला होता. कधी घडला नव्हता असला अपशकून आज साऱ्या गावच्या वाट्याला आला होता. कुत्र्याच्या झुंडीत सापडलेल्या सशासारखा रहीमचा चेंदामेंदा झाला तेव्हा गर्दी हटली. बाया बापड्या घरोघर निघून गेल्या. तेव्हा बायकोकडनं मार त्याला, त्या सोद्याला, कुणीतरी तशातही सुचवले. पण त्याची बायका पोरं कधीच निघून गेली होती. नेमके हीच टिप्पण साधून चांगून आली. दामू तिला पुढे घालून घेऊन आला. उसरली नागिन सरळ थोडीच चालते. तसल्याच डोळे बिथरवणाऱ्या चालीने ती पारापाशी आली. तिला पाहून गर्दी कोलमडली. हा, बरी आलीस येवसा. नागघास नगरीपुढं. पुन्हा हुमऱ्याबाहेर पडणार नाही असं म्हण तोंडानं. एका म्हाताऱ्या पाटलानं बाई म्हणून तिची कणव करण्याची खटपट केली.
बावरलेल्या हरणीसारखी चांगुणा पारावर आली. झाडाशी बांधलेल्या रहीमची दुर्दशा बघून तिच्या काळजाची चाळण झाली. प्रीतीचा कड तिच्या सर्वांगी उसळला. ती पारावर चढली. अर माझ्या कर्मा, असं म्हणून ती रहीमच्या जखमा कुरवळण्यासाठी वाकली. तुळशीराम पाटलाने तिला दंडाला धरून मागे खेचली. स्वतःच्या पायातली वाहन काढून तिच्या हाती देत तो म्हणाला, हान एक तेला, साऱ्या गावानं जोड मारल्या त्याच्या टाळक्यात. फाटेपर्यंत ताणलेल्या डोळ्यांनी चांगुणेने तुळशीरामकडे पाहिलं. ती वाहन खाली टाकली. रहीम्या, घे ती वाहन अन हान या येवसेच्या गालफडात, पाटील ओरडला. अर्धमेल्या अवस्थेतही रहीमने हालचाल केली. कुणीतरी ती वाहन खरेच त्याच्या हाती दिली. त्याच्या हाताला बळ कसे ते उरलेच नव्हते. हान, तुळशीराम ओरडला. दाताखाली येऊन ओरडला. त्याने लटक्या हाताने ती वाहन चांगुणाकडे टाकली. ती तिच्या पदराला चाटून गेली. इश्कबाजी करणाऱ्या आशुक माशुकांना एकमेकांना जोडण्याचे हाणावे, मग नगरीने त्यांना क्षमा करावी, हा विचार तुळशीरामाला कसा सुचला कोण जाणे. तू हान येसवे, पाटील चांगुणेला ओरडला. जीव गेला तरी मी त्याच्यावर हात उगारणार नाही, चांगुणा वेड्या निश्चयाने बोलली आणि आपल्या याराच्या दिशेने पुन्हा झेपावली. उरलेला समुदाय भूतासारखा भडकला. सर्वांनी साधेल त्या मार्गांनी तिच्या तरण्या लुसलुशीत शरीरावर प्रहार केले. लाथाबुक्क्या, काठ्या, जोडे. मातलेल्या जनावराच्या धुमश्चक्रीत ती जायची वेल फाटली, ओरबडली गेली, असहाय्यपणे खाली कोसळली. अजून हान जोड्याने त्या रहिम्याला, शपथ घे अन हो मोकळी, तुळशीराम म्हणाला. तशाही अवस्थेत तिनं मानेने नकार दिला. तिचा बाईपणा निकोपच राहिला होता. रहिम्या तुळशीराम कडाडला. शपथ घे गाव मोर, हिचं तोंड बघणार नाही अशी. गाव खोळंबलंय. मी पुन्हा या येसवेचं तोंड बघणार नाही, अल्लाची कसम. रहीम थरथरत सारे वाक्य बोलला. चांगुणा भुईवर पसरली होती. तिच्याकडे त्याने नजर देखील फिरवली नाही. ते चुरगळलेले शरीर गावकऱ्यांनी तिच्या बापाच्या खोपटात नेऊन टाकले. रहीम आपल्या वस्तीपर्यंत पोचला. त्याने शिक्षा भोगली होती. गावकऱ्यांपुढे नाक घासले होते. रामोशांच्या गड्यानंही त्याला घरापर्यंत नेला. त्याच्या कच्च्या बच्च्यांच्या हाती त्याला सुपूर्द केला.
बहिरा रहीम अजून गाव पांढरीतच नांदतो आहे. चांगुणाने मात्र वाकळ धरली ती धरलीच. ती पुन्हा उठलीच नाही. ती मेली, जुनी पुराणी झाली. ढोरवाड्यातल्या बायका आपापसात बोलताना अजून देखील भीत भीत बोलतात. गावापुढं शानपान नाही. पाटलाचं एकूण एक पोर मरतं होतं तिच्या अंगीवर. तिला रांडेला मरण आलं ते त्यांच्या रहिम्यापायी. पाप साधलं नाही त्यांनी न्हाव केला. काय म्हणायचं या भोगाला? चांगुणेचे नाव अजून निघते. एखाद्या तमासगीर पोरीचे देखणेपण सांगताना गावातले जवान म्हणतात, पोरगी अक्षी माल होती, ढोरांच्या चांगीगत तसबीर. तर मित्रमैत्रिणींनो, आजची कथा ही तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आज मी तुमचा इथेच निरोप घेते. भेटूयात पुढील कथेमध्ये. धन्यवाद.